सुटला या मैदानाचा गट क्रमांक एकोणपन्नास सुटला आणि एकोणपन्नास मध्ये सात गाड्या पळत आहेत आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
त्यातला एक बाद झाला. इकडं दोघात लढत चालय. पलीकडे भारत पळतोय, अलीकडे फोर बाय फोर गजा पळतोय, परंतु शेवटला बाजी मारली गोळीनं.
गजा गट क्रमांक एकोणपन्नासचा निकाल एकोणपन्नासचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून पालीवाडी आई गावदेवी सोमजाई माता अर्चना बिबवेवाडी मसवर्सन चंद्या लक्षा फॅन्स क्लब बिबवेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या गोळीचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच नारायण विठ्ठल काजळे गजा फोर बाय फोर चिखलसे मावळ यांचा गजा पाहिला. सुंदर अशी गाडी सेमीस पात्र बिबवेवाडीकर नाव द्या.
वळा पन्नास वळा, एकला जाम, दोनला नांदगाव.